कोणी मागे राहू नका. महेश पाटील
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आपल्या पालखीचा दुसरा दिवस आहे. बघितलंच असेल, सकाळी आरती झाली आणि palkhi पुढे निघाली आहे. 5:30 5:45ला आम्ही उठलोय, कारण एक 6:15पर्यंत आरती होते आणि 6:45 ते 7च्या दरम्यान palkhi निघते. आज आपण वांगणी ते कर्जत असा प्रवास करतोय. दुपारच्या जेवणाचा स्टॉप हा वडवलीमध्ये आहे, तरी जवळपास पोहोचेपर्यंत 1-1:30 तर वाजणारच आहे. आणि त्याच्यात परत आम्ही किती चालतोय किंवा किती स्पीडने चालतोय हे पण खूप मॅटर करतंय. आणि चालता चालता इकडे रस्त्याच्या बाजूला, या पाल्याचं नाव काय रे? पोपटीवाला पाला, भांबुर्डा, भांबुर्डा ना? हा. रस्त्याच्या बाजूला इकडे भांबुर्ड्याचा पाला दिसतोय. बेसिकली त्याच्यापासून popti बनवतात, म्हणजे पोपटीसाठी तो मेन आहे. पाला तर दिसतोय, पण काय करू आता, सध्या 3-4 दिवस काय नॉनव्हेज तर खाऊ शकत नाहीये. आता आठवण तर खूप काय येते. बघू लवकरच पोपटीचा पण प्लॅन करायचा आहे. कधी आता सागर मनावर घेतोय. सागरने नाही घेतलं मनावर ठीक आहे, कारण सागर नॉनव्हेज खात नाही, तो व्हेज खातो फक्त. पण गज्जूला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. बघा एवढा सगळा ग्रीन ग्रीन दिसतोय, एवढा सगळा पाला आहे. हा हा.
दोन पोपट्या झाल्या, हे लोक मनावर घेत नाही. माझ्या दोन पोपट्या झाल्या पण आता लवकर परत या मंथ मध्ये पण करू आम्ही चालू.
तर बघू आता लवकरच कधी popti बनवतोय, कधी vlog बनतोय. म्हणजे vlog बनतोय म्हणजे vlog शूट तर होतो, फक्त एडिट होऊन अपलोड व्हायचा फक्त वेळ लागतो. तर आता बघू पूर्ण ही प्रोसेस कधी होते आणि कधी popti खायला मिळते.
मी नवीन टी शर्ट घेतलं.
हा नवीन टी शर्ट घेतला, सेल मध्ये 1000 रुपयाला 4 होते, पण आमच्या भावाकडे पैसे नव्हते, त्यामुळे 500चे 2च घेऊन आलाय.
त्याच्यात पण आम्ही 50 कमी करतो,
कमी करत होतो, नाही केले त्यांनी.
हा. आणि आता खरं तर मला गरज आहे शॉपिंग करायची, कारण घाईघाईत असंच काही जास्त कपडे वगैरे काय आणले नाहीयेत.
दोन्ही.
तर बघू शकता वातावरण सकाळचं मित्रांनो एकदम मस्त आहे, थंड आहे. आणि आता चालायला सुरुवात तर केली आहे आज, पण आता काय ठरवलं तर आहे की हनुमानीत जायचंय, पण आता काय त्रास होत नाही. रात्रीचं शेवटी काय ऑप्शन नव्हता, पहिला दिवस होता, खूप त्रास होत होता, त्यामुळे पेन किलर घेऊनच झोपायला लागलं. तर बघू आजचा दिवस आपला कसा जातोय ते.
सकाळचं तर मस्त.
याला पाठीमागे पोरं दाखवायला गेलो, पाठीमागे पोरच नाहीत. पुढे आहेत. बघा पुढे चाललेत सगळे हळूहळू हळू करत. काय ना मित्रांनो, एक वेगळा अनुभव आहे रोजच्या आपल्या रोजच्या लाईफस्टाईल मधून. हे ऍक्च्युली एक्स्ट्रा ऑर्डिनरी होत आहे, कारण एवढं चालायची सवय नसते आपल्याला. पण ठीक आहे, बघू.
याला लागेल नाही कोण आठ गाव बघली पोर, पण पोरच नाही देत.
अशा प्रकारे गज्जूच्या हसण्याची ऍक्टिंग केली जाते. ए गज्जू.
काढे बटुआ नाही तुझी ककडी खाई.
काय रे ब्लॉग मध्ये काहीतरी बोला दोन शब्द.
भाऊ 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 घे ब्लॉग मध्ये घे.
आईला बिमारी सारखं चालतात.
भाऊ घे काहीतरी दोन शब्द घे नागवाल्या.
दोन शब्द घ्या ब्लॉग मध्ये गावाकडून.
ये चालू आहे कॅमेरा पण. काय आजचं काय आहे सांग कसं
घे
रडायचं नाही म्हणून.
बोल, काय चालू आहे बोल बोल.
घे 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 भाऊ घे.
तर मित्रांनो, आता आम्ही नेरळ क्रॉस केलाय आणि आता जवळ माथेरान येत आहे. आणि दरवेळी माथेरानचा हा टर्न आल्यानंतर इथे तो व्हिडिओ शूट करणं म्हणजे बनतंच. काय प्रत्येक वेळी फक्त प्लॅन केले जातात की यावर्षी आपल्याला माथेरानला जायचं आहे, पण काय प्लॅन काय मात्र होत नाही आहेत. आता मयूर चालला, आता आपण मयूरला विचारूया. हे गज्जू, माथेरानला कधी जायचं?
चल यार, खरंच खूप वर्ष झाली आपण गेलो. मस्त दोन दोन नाईट काढू आपण मस्त फुल थंडीमध्ये. 2 मिनिटाच्या अंतरावर फिरून येऊ.
मित्रांनो, खरंच बरेच दिवस नाही, बरेच वर्ष झालेत माथेरानला गेलो नाही आहे. दरवेळी प्लॅन करू करू असं होतं, पण नाहीच होत. कारण प्लॅन तर होतात, पण आम्ही कसं दुसरी दुसरीकडे फिरत जात असतो, त्यामुळे माथेरान हे राहून जातं. पण हां, किती पण वेळा व्हिजिट केलं तरी माथेरान नेहमीच चांगलं वाटतं, जरा बरं वाटतं. सागरचा काहीतरी भलताच चालू आहे काय. हां, व्हिडिओ कॉलवर आहे तो. <laughs>
व्हिडिओ कॉल चालू आहे.
हां,
एनर्जी एनर्जी. आणि अशा ठिकाणी आलोय आम्ही की असं वाटेल पुढच्या हप्त्यात परत यावं. माथेरान रोड आहे.
मित्रांनो, हा माथेरानचा गेट, त्या पालखीचा मुख्य रस्ता इथूनच आहे. इथूनच आपल्याला डाव्या साईडला हा रस्ता टर्न मारून जातो आणि आपल्याला तोच रस्ता आहे पुढे कर्जतला जायला. जाता जाता दरवेळी माथेरानच्या गेटचं दर्शन आपल्याला होतं आणि तेव्हा आठवतं की यावर्षी आपल्याला माथेरानला यायचं आहे, पण प्लॅन काय होत नाहीत आणि मला वाटत पण नाही लवकर होणार आहेत. मित्रांनो, बराच वेळ झाला आम्ही चालतोच आहे, म्हणजे खूप कमी स्टॉप घेतलेले. हार्डली चहासाठी म्हणून थांबलेलो, अदरवाईज असं आराम असं काही कुठे केला नव्हता. मग आता एक 5 मिनटं आधीच नाश्त्याचा ब्रेक होता, मग तिकडे बराच वेळ गेला, ऑलमोस्ट 20-25 मिनटं तरी आम्ही हॉल्ट घेतला. आणि आता पुढच्या प्रवासाला निघालो. इथून पुढे वडवली म्हणून गाव आहे, तिकडे आता पुढचा हॉल्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता गळ्यात एवढे टॉवेल, गमछा, सगळं गॉगल्स वगैरे लावून फिरतो, कारण आता अजून तरी ऊन एवढं वाढलं नाही आहे, नाही तर दरवेळी ऊन खूप असतं. थोड्या वेळाने जर ऊन वाढलंच तर मग पूर्ण असं कवर करून घेण्यासाठी म्हणून हे सगळं आम्ही घेऊन फिरत असतो. मुळात टॉवेल सुकलेला नसतो, टॉवेल सुकवण्यासाठी म्हणून तो अंगावरती घेऊन फिरायचा, मग तो सुकून जातो. गमछा याच्यासाठी असतो की कुठेही जर थांबायचं झालं, अंग टेकायचं झालं तर काहीतरी अंतरायला म्हणून गमछा एकदम सोयीचं होऊन जातं. बाकी सकाळी तर आम्ही सनस्क्रीन लावून निघतो, पण सनस्क्रीनचा असर तर का 2 तास असतो आणि एवढे 2 तास तर का ऊन लागत नाही. आणि आता आमच्या बॅगा कशा गाडीमध्ये असतात, तर एकदा गाडीत बॅगा टाकल्या तर डायरेक्ट आम्हाला लोकेशनलाच मिळतात, त्यामुळे परत ते काय सगळं कॅरी करून घेऊ आणि सगळ्या गोष्टीच कॅरी करू शकत नाही सोबत. त्यामुळे आता सनस्क्रीन वगैरे हे सगळं काय कॅरी नाही केलं आम्ही, फक्त जेवढं गरजेचं असेल तेवढं. आणि माझ्याकडे तर सामान दरवेळी म्हणजे असं असतं, कारण काहीच नसलं तरी हातात कॅमेरा आणि स्टिक हे तर म्हणजे एकदम कॉमन आहे, कारण हात रिकामी तर कधी असे जाणारच नाहीत. त्यामुळे माझ्याकडे तर सामान नेहमीच असतं. तरी पण सागरने बॅग घेतलेली, त्याच्यात आम्ही पॉवर बँक वगैरे सगळं टाकून ठेवलं आहे, कारण बाकी काय नाही तरी पॉवर बँक आणि मोबाईल म्हणजे बोलतात ना नेहमी चार्ज पाहिजेच पाहिजे. परत कॅमेरा पण आहे, कॅमेरा चार्ज करायला पण लागतं. बघू आता हळूहळू, आता जरा स्पीड तर खूप कमी झालं आहे, पण बघू हळूहळू आता किती डिस्टन्स आम्ही किती हळूहळू पार करतोय ते, कारण हा खूप थोडा मोठा स्ट्रेच आहे आणि मुळात इकडे सावली नाही आहे. बघू शकता ओपन रोड आहे, त्यामुळे इथे सावली मिळणं मुश्किल होऊन जातं.
आणि अशा सिच्युएशनला आपल्याला झाडांचं महत्त्व कळतं की झाडं का लावली पाहिजेत आणि नेमकी कुठे कुठे लावली पाहिजेत.
बघू शकता माणूस <laughs> दमलेला आहे. हालत बघू शकता तुम्ही त्याची, अनवाणी चालतो बिचारा.
हेच आहे जे शूट करायचं नव्हतं, म्हणजे तुम्हाला शूट करताना असं दिसतं की फुल मजा मस्ती चालू आहे, पण खरी वाट किंवा व्हिडिओमधली खरी मजा तर इकडे आहे.
आणि एक माणूस एक माणूस अजून पाठी आहे.
चालता चालता हा खूप पाठी आहे. ॲक्च्युली माझ्यासाठी थांबलेला
तुम्हाला मी मगाशी दाखवलं की पूर्ण गावठी आता ऑर्डर द्यायची की नाही बोलायचं आहे.
ना, काय नाही बोलायचं भाई.
आता
बघू आम्ही बोरं घेतो,
बोरं माझा विचार चाललेला की शेंगा द्यायचा अर्धा तासात भेटून उकडून, नंतर जाता वेळी घेऊन ना मग.
लहानपणीची आठवण. परत रिटर्न कोण येणार इकडे?
हे बघ इथेच आहे होल्ड.
मग तू येशील ना?
हा मी येईन.
मग ठीक आहे,
ह्या बाजूला बघलं, ह्या बाजूला चालाय
मग घे भाई,
त्या पोचवतील ना तिकडं.
तू बघ काय
हा त्यांचा आहे ना पोरगा.
तू एक तर पुढे तरी हो काय.
अरे शेंगा द्यायच्या उकडाला 1 किलो तुरीच्या वालाच्या या उकडून देतात.
कुठलं कुठं उकडून कसं देऊ
अरे होल्ड ना, जायच्या टायमावर त्या तिकडे आणून देतील ना.
चार
हा आणि आलेला आहे आता आपला मेंबर.
आल्या गाडीमध्ये टाकले बाजूला चालले.
आम्ही दिलेल्या आहेत शेंगा उकडायला.
कसं पण पकड.
हा बघ बसलाय. बघूया आपण, आपल्या शेंगा तयार होतात, रेडी होतात. हे बघा इथे शेंगा ठेवलेल्या आहेत आपल्या उकडायला.
मावशी शेंगा उकळते म्हणा देते.
आता डायरेक्ट मावशीने आम्हाला एक्स्ट्रा दिल्यात टाकून ना.
शेंगा उकळते नाही दिल्या इथं टाकतो ना.
<laughs> गाव कोणता आहे हो?
नाही दिलं टाकतो टाकतो टाकतो. वडवली तलपेची वडवली.
वडवली तलप्याची. तर कोणाला पाहिजे असेल गावठी शेंगा वगैरे तर इथं येऊन घेऊ शकता. हे बघा अख्खा मार्केट लावलाय मावशीने.
बोला कसं देव?
हा आमचा विक्रेता.
घ्या घ्या घ्या, 100 रुपयाला वाढून देईल मी. एक चिंग वाढून देतो तुम्हाला, घ्या लवकर.
तर आपल्या शेंगा होतील नंतर मग डायरेक्ट तुम्हाला खाताना दाखवतो.
बरं टाकते आहे.
आणि मित्रांनो अशा प्रकारे आता आपण जेवायला बसलोय. सगळ्यात असं बघायला गेलं तर सगळ्यात शेवटी आम्हीच तिघे आहोत आणि ते पण माझ्यामुळेच आहोत, तर मीच हळूहळू चालतोय.
या जेवायला.
आणि एवढं सगळं झाल्यानंतर म्हणजे एवढं चालल्यानंतर जे काय जेवणाची मजा आहे हा ती खूप वेगळीच आहे आणि भारी आहे.
जेवणाची मजा.
चला आता आपण पटापट जेवून घेऊया, कारण आता परत थोडा वेळ आराम करायचा आहे. थोडं म्हणजे जास्त असेल, 1-1.5 तास तरी आराम करणार आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला लागू. मस्त झोपलेलो तर अचानक गजूने उठवलं की अरे palkhi निघते, palkhi निघते, आपल्याला निघायचं आहे. आणि नंतर परत कसं एकदा लेट झाला मग खूप वेळ लागतो, तर तसंच झोपेतून उठलो आणि चालायला लागलो. आता बराच वेळ झाला, अप्रॉक्स 2 किलोमीटर आम्ही चाललो आहे. आणि ते बघू शकता दोघेजणं कसे एकटे एकटे shenga खातात. सागर मला बोलला की त्याने उकडायची प्रोसेस शूट करून तर घेतली, आता बघू त्यातलं किती फुटेज युजफुल आहे ते.
या shenga घ्या.
popti तर काय नशिबात नाही आहे सध्या तरी.
ही popti का?
हां, पण सध्या shenga आहेत.
चल थांबू नको.
हां चल, थांबायचं नाही आहे कारण अजून जवळपास एक 4.5 किलोमीटर तरी अजून चालायचं आहे आम्हाला. असं बघितलं तर वॉकेबल एका तासात पोचू आम्ही, पण माझा स्पीड बघता माहीत नाही किती वेळ लागेल, कारण मध्ये मध्ये थांबतो पण आहे. तरी पण आता ऑलमोस्ट 2 किलोमीटर मी काय थांबलो नाही आहे. आणि तिकडे बघू शकता आतमध्ये पूर्ण असा ग्रीन ग्रीन जेवढं दिसतंय, मोस्टली सगळा पोपटीचाच पाला आहे. चला मग आपण लवकरात लवकर हॉलला पोहोचायचा प्रयत्न करूया. हे दोघे माझ्या कमी स्पीडचा खूप फायदा घेतात आहे, पटापट पुढे जातात, बसतात आणि मी जवळ आलो की मला सांगतात थांबून तर नको, थांबू नको, पुढे चल. मग मी पुढे गेला परत पाठीमागून येतात आणि असेच आराम करतात.
चहाची सेवा आहे, तुला पाहिजे तर चहा आहे, माझी आहे, काय चॉकलेट आहे.
आणि असं मध्ये मध्ये चहा पाणी अशी सगळी सोय केलेली असते, त्यामुळे मध्येच पाण्याची वगैरे गरज लागली तर आपल्याला पाणी मिळून जातं. आणि मग अशा 2 लोकांना मग बसायचा चान्स पण मिळतो. आणि आता पण मला सांगतात की पुढे जा, पुढे जा.
काय मान पाहिजे बायांना? बाया मागतात सोन्याचा. सोनियाचे नाणार माझ्या पाया जाईला पाया जाईला सोनियाचे नाणार माझ्या बाया जाईला पाया जाईला
अजून काय मान पाहिजे बायांना?
मोटार मागतात म्हातारीचे नादान माझ्या बया झाल्या.